पणे त्यांना शिकायचं होतं, तर शिकून त्यांना ख्रिश्चन धर्म काही दिवस स्वीकारावा लागला. आणि त्यांच्या लक्षात आलं की ख्रिश्चन धर्म स्वीकारला, त्या बायबलमध्ये काय काय सांगितले, त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं चुकीचं आहे. मग त्यांनी शिक्षण पण सोडलं आणि जो ख्रिस्ती धर्म आहे तो सुद्धा सोडला आणि नंतर बिरसायत नावाचा एक पंथ सुरू केला. त्यांच्या लक्षात आलं आपल्या देशामध्ये इंग्रज का आलेत, इंग्रजांचा ह्या देशामध्ये येण्याचं कारण काय आहे, तर त्यांना माहिती होतं आपल्या देशातली जी समृद्ध संपत्ती आहे, धनधान्य आहे, ते त्यांना घेऊन जायचं होतं. आपण जर विचार केला तर आपण सगळेजण एकदम सुजाण आहोत, समजून घेणारे आहोत, शाळेतले आहोत. जर आपल्याला पैशाची जर आवश्यकता असेल तर आपण एखाद्या गावातल्या स्वाभाविकपणे कशाकडे जातो, तर सावकाराकडे जातो, भिकाऱ्याकडे जात नाही. तसा आपला देश हा भिकारी नव्हता, आपला देश श्रीमंत होता. म्हणून आपल्या देशामध्ये इंग्रज आले, पोर्तुगीज आले, डच आले, इस्लाम आले. त्या सगळ्या लोकांनी भारतामध्ये येण्याचं कारण काय होतं, तर आपला देश हा वैभव संपन्न होता, शक्ती संपन्न होता आणि ज्ञान संपन्न सुद्धा होता. कारण की सर्व शोध हे भारतामध्ये लागले आणि आपण म्हणतो की आपल्या भारता देशा भारत देशामध्ये सोने की चिडिया म्हणजे सोन्याचा धूर निघायचा, एवढा वैभव संपन्न आपला देश आहे. मग इंग्रज आले आणि इंग्रज आल्यानंतर आपल्या देशातली सगळी संपत्ती घेऊन जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्या संपत्तीत संपत्तीमध्ये असलेला एक भाग म्हणजे आपल्या झारखंडमध्ये आपलं खूप सारं जंगल आहे आणि जंगलामध्ये वेगवेगळी झाडे आहेत. कशाची झाडे, चंदनाची झाडे आणि त्या झारखंडमध्ये खूप सारी खाणी आहेत. त्या खाण्या खाणीमध्ये खूप सारे आवश्यक असलेले घटक आहेत, हे घेऊन जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि त्या सगळ्या जंगलामध्ये राहणारा आपला जनजाती बांधव, आदिवासी बांधव त्या ठिकाणी राहायचा. आणि मग राहत असताना स्वाभाविकपणे इंग्रजांनी त्यांच्यावर अत्याचार केले, सावकारांच्या माध्यमातून अत्याचार केले आणि तिथलं सगळं खनिज संपत्ती आणि जंगलामध्ये असलेलं चांगलं लाकूड घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मग हे स्वाभाविकपणे भगवान बिरसा मुंडांच्या लक्षात आलं. भगवान बिरसा मुंडांनी त्याच्या विरुद्ध काय केला, तर उठाव केला. त्याला उलगुलान म्हणून आपण सगळेजण ओळखतो. उठाव केला, इंग्रजांना पळून लावलं. पण पळून लावत असताना स्वाभाविकपणे त्या ठिकाणी असलेले सावकारांनी भगवान बिरसा मुंडा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्रास देण्यासाठी त्रास देण्याचं काम केलं. आणि हे काम करत असताना भगवान बिरसा मुंडांनी त्यांच्या सुद्धा विरुद्ध बंड पुकारलं आणि ह्या बंडातनं त्यांना अठराशे चौऱ्याण्णव साली जेल झाली. आणि जेल झाल्यानंतर दोन वर्ष जेलमध्ये होते. त्या दोन वर्ष जेलमध्ये खूप सारे हाल अपेष्टा त्यांच्या त्या ठिकाणी झाल्या. जेलमधनं दोन वर्षानंतर सुटले आणि सुटल्यानंतर काय झालं, तर त्यावेळेला एक पद्धत होती की जेलमध्ये जात असताना जे साहित्य त्या कैद्याचं असेल ते साहित्य ते एक साईडला ठेवायचे आणि जेलमधनं सुटल्यानंतर पुन्हा ते साहित्य त्यांना द्यायचे. आणि ते साहित्य पुन्हा देत असताना मात्र दोन गोष्टी त्यांना दिल्या गेल्या नाही. आणि त्या दोन गोष्टी काय होत्या त्या समजून घ्या. त्या दोन गोष्टी होत्या डोक्यावर असलेली पगडी आणि पायामध्ये असलेली चप्पल.
भगवान त्यांना म्हटले की हे माझं आहे, तुम्ही का नाही देत? तर त्यांनी इंग्रजांनी एक समाजामध्ये नॅरेटिव्ह प्रस्थापित केला, म्हणजे एक विचार प्रस्थापित केला. त्यांनी सांगितलं चप्पल आणि पगडी घालण्याचा अधिकार फक्त समाजातील ब्राह्मण वर्ग आणि सावकारांना आहे, जे श्रीमंत आहे, व्यापारी त्यांनाच आहे, तुम्हाला हा अधिकार नाहीये. पण हा अधिकार खरं तर आपल्या संस्कृतीने सगळ्यांना दिलाय, पण इंग्रजांनी मनामध्ये एक विष त्यांनी पेरलं गेलं की फक्त ह्याच लोकांना अधिकार आहे, तुम्हाला अधिकार नाही. म्हणजे चुकीचं सुद्धा काही गोष्टी इंग्रजांनी आपल्या समाजामध्ये प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण बघतो की विद्रोह झाला. त्यामुळे इंग्रजांनी आपल्याला काय काय चुकीच्या गोष्टी सांगितल्या ते सुद्धा आपल्या सगळ्यांना अध्ययन करण्याची आवश्यकता आहे. कारण की आपल्या देशामध्ये आता इंग्रज नाहीये, पण इंग्रज नसून सुद्धा आपल्या देशावर आक्रमण करण्यासाठी खूप सारी वेगवेगळी चुकीची अराष्ट्रीय लोक या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे भगवान बिरसा मुंडांकडनं आपल्याला काय शिकायचं हे समजून घेतलं पाहिजे. त्यानंतर दोन वर्षांनी भगवान बिरसा मुंडा सुटले. सुटल्यानंतर पुन्हा एका ठिकाणी युद्ध झालं इंग्रजांचं आणि आपल्या आदिवासी बांधवांचं. त्या ठिकाणी इंग्रजांना सुद्धा तोंड तडीस तोंड तोंड देण्याचं काम भगवान बिरसा मुंडांनी केलं आणि त्या ठिकाणी आपले चारशे आदिवासी बांधव धारातीर्थी पडले, ह्या भारत मातेसाठी समर्पित झाले, हुतात्मा झाले. चारशे बांधव हुतात्मा झाले. त्यानंतर भगवान बिरसा मुंडांच्या लक्षात आलं की आपण ह्यांच्याशी आता लढू शकत नाही का, तर त्यांच्याकडं बंदूक आहे, दारुगोळा आहे, आपल्याकडे फक्त काय आहे तर धनुष्यबाण आहे, आपल्याकडे फक्त तलवार आहे आणि अशा शस्त्रासोबत आपण लढू शकत नाही. भगवान बिरसा मुंडांनी त्या ठिकाणी त्यांना खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात तोंड देऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. निघून गेल्यानंतर इंग्रजांनी त्यांच्यावरती पाचशे रुपयाचं काय ठेवलं, बक्षीस ठेवलं. अठराशे शहाण्णव साली आपण जर पाचशे रुपयाचा विचार केला तर त्यावेळी आत्ताचे ते किमान पन्नास लाख रुपये असू शकतात. म्हणजे पाचशे रुपयाचं बक्षीस ठेवलं आणि त्या पाचशे रुपयाच्या बक्षिसाला आमिष आमिष पडलं, आमिष दिलं आणि त्या आमिषाला बळी पडणारा आपल्या समाजातील एक बांधव होता. त्यांनी सांगितलं की भगवान बिरसा मुंडा कुठे आहे? तर भगवान बिरसा मुंडा त्या एका गावामध्ये लपले, ते एका झोपडीमध्ये लपले. मग इंग्रज त्या ठिकाणी आले, त्यांना पकडलं गेलं आणि पकडलं गेल्यानंतर भगवान बिरसा मुंडा घाबरले नाही, धैर्याने त्याला समोर गेले आणि दोन्ही हात समोर केले आणि म्हणले मला तुम्ही अटक करा. घाबरले नाही. जसं आता अपेक्षांनी सांगितलं की माझा हात इथं थरथरतोय, तर भगवान बिरसा मुंडांनी काय दिलं आपल्या देशाला, संस्कृतीला, धर्माला आणि जनजाती बांधवांना? तर धैर्य दिलं, पराक्रम दिला, अभिमान दिला, स्वाभिमान दिला. जर भगवान बिरसा मुंडांनी आपल्याला इंग्रजांबरोबर लढायचं धैर्य दिलं नसतं तर आपण सगळेजण भगवान बिरसा मुंडांची ही जयंती सुद्धा साजरी करू शकत शकलो नसतो. त्यामुळे आपल्याला लक्षात घेता येईल की भगवान बिरसा मुंडांनी आपल्याला अनन्यसाधारण धैर्य दिलं आणि धैर्य ज्याच्याकडे असतं तोच काहीतरी चांगलं काम समाजामध्ये करू शकतो. भगवान बिरसा मुंडांचं वय किती होतं शहाण्णव साली? तर स्वाभाविकपणे एकवीस वय होतं. आणि मग नंतर नऊ जूनला अठरा एकोणीसशे म्हणजे एकोणीसशे ह्या साली त्यांचं काय झालं, त्या रांचीच्या जेलमध्ये प्रत्यक्ष निधन झालं. आपण त्याला म्हणूया प्राणज्योत मालवली.